नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. समाजसेवक मानबिंदू दहिवले यांच्या विहिरीत पडून मृत्यू. गोरगरिबांच्या सदैव मदतीला धावून जाणारा सच्चा समाजसेवक मानबिंदू विश्वनाथ दहिवले, वय 49 वर्ष, यांच्या विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास उघडकीस आली आहे. Lakhandur तालुक्यातील मूळचा पारडी येथील रहिवासी असलेले मानबिंदू दहिवले हे Lakhandur येथे व्यवसायाच्या निमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून राहत असून पत्नीसह जनरल स्टोअर्स चालवित होते. Lakhandur येथील वार्ड क्रमांक 7 मध्ये मानबिंदू दहिवले यांनी घराचे बांधकाम सुरू केले होते. याच घराच्या बांधकाम ठिकाणी मानबिंदू दहिवले हे रात्री 3च्या सुमारास गेले असता बांधकाम नजीकच्या रहिवासी पुष्पाबाई ढवळे यांच्या विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. सदरची घटना आज दिनांक सकाळी 7 वाजताच्या सुमारास उघडकीस येताच एकच खळबळ उडाली होती. Lakhandur पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह विहिरीतून बाहेर काढून पंचनामा केला. एका मृदू स्वभावी सामाजिक कार्यकर्त्याचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना वाऱ्यासारखी पसरताच असंख्य लोकांनी एकच गर्दी केली होती. पुढील तपास Lakhandur पोलीस करीत आहेत.